राजापुरातील वाटूळ येथील अवघड वळणावर डंपर पलटी, चालक जागीच ठार. अपघातानंतर डंपरला लागली आग. मुंबई-गोवा महामार्गावर वाटूळ नजीकच्या वळणावर वाळूने भरलेला डंपर पलटी होऊन झालेल्या अपघातात डंपर चालक जागीच ठार झाला आहे. बुधवारी दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या दरम्यान हा अपघात झाला. अपघातानंतर डंपरच्या केबिनने पेट घेतल्याने हा डंपरही जळून खाक झाला आहे. विलवडेकडे वाळू भरून जात असताना वाटूळ येथील तीव्र उतारावरील वळणावर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने वाळू भरलेला डंपर नजीकच्या पंचवीस ते तीस फूट खोल दरीत कोसळला. दरम्यान चालक जागीच ठार झाला आहे. अपघाताची तीव्रता एवढी होती की डंपर चालकाच्या मृतदेहाचे दोन तुकडे झाले होते. कमरेखालील भाग हा डंपरमध्ये अडकला होता, तर धड वेगळे होऊन बाहेर फेकले गेले होते. अपघातानंतर डंपरच्या केबिन आणि ट्रॉलीचे दोन भाग होऊन केबिन जळून खाक झाली. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. राजापूर नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाने पेट घेतलेला डंपर विझवला आहे.